कसं आहे माहिती आहे मित्रांनो, नवरीकडली अपेक्षा वाढत गेल्यानं आणि नवरदेवाकडल्या अपेक्षा वाढत गेल्यानं चांगलं संबंध जुळल्याला तुटतात बरं का, वेळ लागत नाही. हे ताजी उदाहरणं मी कितीतरी जागेवर बघितलेली आहेत आणि तुम्हाला पण अनुभव असेल. माणसाने अपेक्षा कमी करावं, कारण ते काय आपल्या घरात येणार नसते, शेवटी त्या दोघांच्या घरात जाणार असते. पण त्यासाठी तुमच्या का बुडाला आग लागती किंवा जळतंय कशामुळं झालंय ती? आता सुपारी फोडायची म्हणल्यावर आता सुपारी तर फुटणार, जे व्हायचं ती होणारच ना. मग आटी कशाला तुमच्या आटी कशामुळं तुम्ही घालताय घेण्या देण्याचं? आता उद्या सुपारी आली, उद्याच्याला सुपारी 23 तारीख शुक्रवार, समध्या पाहुण्या रावळ्यांना सांगितलंय. आणि तुम्ही लका ती वाढणार आहे शिफ्टी वाढायला लागल्या आणि काहीतरी उगं तिसरंच काहीतरी नका लका खेळ असला काय उभा करू, व हाताने राडा व्हायचा. हा बरं काय झालं तरी शेवटी माझ्यावरच फिरून येतंय. आता तुम्ही म्हणसान काय येतंय फिरून? आता दाजीने नवीन आट घातली. आता तुम्ही म्हणसान काय घातली आट? आता पहिल्यांदा मला पांडूचा कॉल आला. पांडू मला बावड्या, म्हणलं काय उद्या तर सुपारी आहे. म्हणलं हा आहे की, मग माहिती आहे समजायला कोणाकोणाला सांगितलं काय? म्हणलं तिकडली काय हो त्याची काय पाहुणं ना आपली काय पाहुणं एकच आहेत. समध्यानी समधीकडनं निरोप जेवढी येते तेवढी येते आणि सुपारी आहे ताईच्या दारामध्ये. मग काय असेल त्या सागरला कपडे घ्यायचे हौसने, पांडू घेईन, तिकडनं नवरीला तुम्हाला सांगतो त्याची आई घेईन. आता पहिल्यांदाच येत्या दारामध्ये म्हणजे तुम्हाला सांगतो साड्या घेणे हौसही. तसं बघायला गेलं तर नवरी तिकडं नवरा इकडं असलं तरी सुपारी फुटली जाते ठरवून. फक्त आणि सुपारी कशासाठी असते की एक पक्क असावं दिली म्हणून, आणि कसं लगीन ठरलं ह्याचा उल्लेख असतो त्यामध्ये. एवढं तोळं तेवढं घेणं देणं लगीन कोणाकडं ह्याच्यावर सुपारी ठाम चार माणसात असते, चार माणसं तिकडली चार माणसं इकडली. आता ही समजा झालं, मग दाजीने आट काय घालावं आता बघा. मग पांडूला मी काय म्हणलं, काय झालं सांग की. म्हणलं नाही ताईचा सकाळ सकाळ कॉल आलता, दाजीचा पण कॉल आलता. अरे म्हणलं काय बोलली ती सांग आधी मला. तर काय ती बोला नाही आता काय करावं. मग मी म्हणलं थांब, मला तूच विचार, मला परत तुला येतो राग बोललं की जमतंय. म्हणलं मी कॉल करतो. ताईला कॉल केला, ताईला म्हणलं ताई आता अजून काय नवीन खुसपाट? ए काय नाही रे बावड्या म्हणली. म्हणलं मग पांडू काय मला म्हणतोय? नाही म्हणली अरे ती इथं आणाय न्यायला ती किराणा भरायचा, साड्या आणायच्या, त्या पातीलं स्वयंपाकाचं, तुम्ही तिकडंच आहे, चार चार मामा असून काय उपयोग आहे काही? ती दाजी ओरड. अरे ते राहू दे म्हणलं, आठ सांग आधी. दाजी काहीतरी आट घातली ते बघ सोमाचे कानाव घाल, परत ती अजून गोंधळ उभा करेल. म्हणजे तुम्हाला मगाशी काय म्हणलं, शेवटी फिरून माझ्यावरच येत आहे ना.
म्हणजे माझ्यावरच आलं की सोमा परत त्याला गोंधळ घालीन म्हणून त्याच्या कानावर ही घाला. मग दाजी मी काय म्हणतोय, हाय तुमचा मी मेवना हाय, तुमच्या मनातल्या गोष्टी एवढा बोलला आणि तेवढंच का लपवताय मायापासून? आ कशामुळे लपवताय सांगा म्हणलं. पर आता बघा मी सत्य बोललो का, लाईटसुद्धा आली, लाईटीने सुद्धा साथ दिली मित्रांनो. लाईट आली, भारी वाटलं मला पण. बघितलं का? मग ताई म्हणली दाजी संग तू बोल, म्हणलं बोलतो. ताईनी दाजीकडे मोबाईल देती म्हणली बरं का. आणि परत काय म्हणते माहिती, अरे बावड्या दाजी तर घरी नाही तर गावात गेल्यात. अरे काय तुमचं बरं असू दे म्हणलं, काय असं काय लय महत्वाचं आहे? आठ म्हणजे काय सांगा की मला, तरच सुपारी फोडायची. वाढीव उद्योग ही वाढीव मेजरने कॉल घेतला होता. मग ती तुम्हाला सांगतो म्हणला दाजीचं काय सुद्धा म्हणणं नाही, एवढं काय नाही, फक्त दाजी काय म्हणतात, जसं सोमाने घाई केली की सुपारी फोडाय तिथं द्यायची, बरं त्या म्हणण्याजोगं आपण केलं, तिथंच पोरगी दिली जवळच आसपास एरियामध्ये. त्याला पण मामा नात्याने वाटत असेल की बाबा भाचीला काय त्रास होणार आहे, काय झालं तर लगेच चार पावलावर असावं, त्या हिशोबाने बरोबर आहे. पण त्यांनी लगेच सुपारीच हट्ट केला, रुसून बसला, काय वरडावरडी केली, आरडावरडी केली, आणि त्याला काहीतरी बोलून बघावं, लगे यूट्यूबवरच मानतोय, भेटच नाही कोणा बाबा, त्याला लगामच नाही. मग विचार करत नाही इज्जत जाईन का, आबरू जाईन का, स्वतःची गेलेलं कळत नाही, दुसऱ्याची गेलेलं कळत नाही ना, काय करतोय कळत नाही. पण माझं काय आहे, जे आहे ती मानतोय ना, लोकांना सवय आहे माझं की बाबा प्रत्येक अपडेट घरातले सोमाच्या चॅनलला भेटते, मग ओरिजिनल काय काय दडलेलं रहस्य हे ते भेटतं ना. माझं सांगणं काम आहे या. सांगा म्हणलं काय आट आहे काय मी नाही काय. मग जशी तू सुपारीला आता गाय केली, कुठं दुखणंच घे, कुठं आजारीच पड, कुठं काहीच म्हण, रक्षाबंधनलाच यायचं नाही, आणि गेलोच नाही मी. काय अडचणी तुम्हाला सांगितल्या की बाबा मी आजारी पण होतो आणि त्यातल्या त्यात ऑल फॅमिली तिथंच गेली म्हणून माझी काही गरज नव्हती. ओम पण आजारी होता. बाप्पाला म्हणलं ते राहू दे आता, आठ काय दाजीने घातली म्हणजे मला सुपारीला येऊ का नको, मी येऊ का नको सांग. नाही तुम्हाला तर माझी एवढी भीती वाटते, मी काहीतरी मध्ये गोंधळ करेन, आट घालीन, कुठं काय करेन गोंधळ उभा एवढा पण मला पण कळतंय, मी पण परपंची काय बाची आहे माझी, बहीण आहे माझी, तेवढं कळतंय हो का. नाद असावं पण नादिक नसावं. नाद कसा असावं, तमाशाला जातो ही नाद झाला, पण बाईच घेऊन येणं हे नादिक आहे. मी फक्त तिथवर जातो, एवढं पण कामातनं गेलेली केस नाही. बोला बोला मग तेव्हा मला तो सांगतोय दाजीचं एक म्हणणं आहे, तुझ्या म्हणण्याने सुपारी फुली, पण आमच्या म्हणण्याने लग्नाची तारीख होईल. अरे मी कुठं म्हणतोय लगेच लगीन करा, सुपारी फुटली आत समधी समाधान दिली ती दिली, ही पक्क पाहिजेत पहिलं. मग म्हणलं काय म्हणतात, मग दाजी काय म्हणलं, मग ती म्हणला की दाजी म्हणतात स्वीटीची 12वी झाल्याशिवाय लगीन करायचं नाही. अरे 12वी नाही, मी अजून 2 वर्ष थांबतो, त्याचं काय म्हणलं, तोपर्यंत समधी जुळवाजुळवी होईन, पैसे शिल्लक राहत्यान. आता पोरीचं लगीन करायला मला जबाबदारी पडली, थोडंफार ताई पण काटकसर करेन, आम्ही पण हातभार करेन, पांडू मी आमची बाची ना समधी मिळून करेन, तोपर्यंत वेळ तर दिला पाहिजेत ना. बरोबर आहे, लग्नाला ह्याला वेळ दिला पाहिजे, दवाखान्याला मरायला तिथं लगे इमर्जन्सी असतं, ही वेगळी गोष्ट, तेवढं मला नॉलेज आहे. हा मग तीच आहे, बाकी काय नाही. मग म्हणलं कधी म्हणतात दाजी, दाजी म्हणतात की बाबा आता 6 महिने गेलं निघून, अजून 6 महिने तिचं 12वीचं ही या 12वी झाली की आपण उन्हाळ्यात लगीन करू, मान्य आहे म्हणलं. आणि एवढ्यासाठी तुम्ही एवढा गोंधळ केला, एवढ्या वेळ लावलं सांगायला, म्हणलं मी लका निमा घाबरलो की म्हणलं असं काय आता मोठी आट घातली पिटली काय की सुपारी फोडतात का नाही काय की एवढं काय झालं, काय सुद्धा नाही मित्रांनो, फक्त एवढा विषय होता. एवढं सांगण्यासाठी यांनी मला एवढा त्रास दिला माहिती आहे का काय. तर स्वीटीची जशी सोमा मामाने गाय करून आता सुपारी फोडायची तारीख लगेच धरली, लगेच ब्लॉक टाकला, समधीकडे केला, आता काहीच बोलता येणार नाही. दात पण आपले होट पण आपले बोंबलाई पंचायत लपाई पंचायत. आता नाही इलाजाने तुम्हाला सांगतो, त्याच्या म्हणण्याप्रमाणे पुढल्या आठवड्यात सुपारी लगेच तारीख धरली, कुठलंही वेळ न भेटता झटक्या सुपारी उद्याच्यालाय. तसंच गाय लगेच ती झालं की ह्याचा अजून मुळ्यात उठतो, असं काय करू नको म्हणून दाजी मला न सांगता पांडूला, ताईला आणि मेजरला सांगितलं की त्याला सांग की सुपारी फोडतो हे तुझ्या म्हणण्याने, पण माझ्या म्हणण्याने लग्नाची तारीख आणि माझी एवढी आट आहे असं दाजीचं म्हणणं आहे. तर दाजीची लक्षात तुमच्या आट आली असेल, दाजीची आट असं आहे की 12वी झाल्यानंतर मी लगीन करेन, तोपर्यंत कुणीही मध्ये नाव काढायचं नाही. मान्य आहे, जमतंय, पण हे शब्द तर दाजीने मला स्वतःहून कॉलवर बोलले असते तर मी काय आडवा आलो असतो का, काय नाही म्हणलं असतं का? काय गरज आहे एवढं फिरवायची, इतका वेळ माझा घालवायची, सांगा ना.
मला पण तेवढं कळतं मित्रांनो, जमतं उलटं मला पण छान वाटलं की बाबा निर्णय चांगला घेतला. पोरगी जायची, बघू आता या 6 महिन्यात किती जीव लावत्यात सुट्टीला, किती पोचत्यात काय. आता पोरगी जायची दुसऱ्याच्या घरी म्हणजे जाऊ दे, आई बापाने घ्या बाबा म्हणतात ना, मया फिया करून हे करून, असे काय लय लांब तुमच्याच घरात आहे, इथंच आहे डोळ्यासमोर आहे, पण एवढं काय टेन्शन घेऊ नका. तर दाजीची अट अशी, तर ती सोमनाथ दादाला तुमच्या मान्य आणि पूर्ण यूट्यूब फॅमिलीला पण मान्य असन आणि मान्य करावी लागेल. काय अडचण नाही दाजी, बिंदास मान्य आहे मला तुमची अट, मला समजलेली कळलेली. मग मी ही कशी अट तुमची मागं ठेवू म्हणून यूट्यूबला आणणं हे माझं काम आहे. मी आणली, माझ्या पण यूट्यूब फॅमिलीला कळाव कुठपर्यंत तुमचा कार्यक्रम येत चाललेला आहे. तर आता तारीख उद्याची 23, उद्या सुपारी फुटते मित्रांनो. उद्याच्याला ती कल्ली मावशीची ही कल्ली ही कल्ली समधी आम्ही एकत्र येतोय, काय नातेवाईक गावातले लोक येतील. सुपारीचा कार्यक्रम कसा होतोय तो तुम्हाला पुढल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटन. तर आज मी चाललो आहे ताईपाशी, संध्याकाळी वापस येणार. उद्या पहाटे पहाटे पांडू ही ती समधी फ्रेश होऊन मस्तपैकी 6ला तर तिथं हजर असतील. तिथं आदल्या दिवशी मुक्कामाला जाऊन तिला त्रास द्यायचा नाही. तर आदल्या दिवशी मी चाललो आहे तिथं, काय गोष्टी बोलायच्यात पण म्हणजे कसं माणसात बोलण्यापेक्षा दोघात मिटल्याला लय चांगलं असतं, अशा गोष्टी आहे. तर ती काय बोलणार आहे एक महत्त्वाचं आहे आमचं, तर ती आता काय सांगू शकत नाही मी, कारण मला दाजीची त्याच्यासाठी परमिशन लागेल, नाहीतर परत भांडणं उभा राहत्यान. मी तर यूट्यूबला तुम्हाला आता सांगितलं, तर मग आधी कन्फर्म करू द्या मला, मी पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगतो. तर चला, ब्लॉग पण मोठा होतोय, इथंच थांबतोय. तर दाजीची अट मान्य आहे. जसं दाजीने माझं ऐकलं तसं दाजीचं मी ऐकतो. आणि इथं उद्याच्याला आपण सुपारी फोडतोय. तर तुम्ही सर्वांनी शुभेच्छा द्या आणि तुमचा आशीर्वाद यांना कायम असंच राहू द्या. कुठं मंत्र्या संत्र्याचा आशीर्वाद देवाचा पेक्षा तुमचा आशीर्वाद लय महत्त्वाचा आम्हाला. ठीक आहे, थांबतो, चला बाय.